पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पशुसंवर्धन सचिव तुकाराम मुंढे यांच्या विभागाच्या सर्व योजना अहमदपूर तालुक्यात कागदावर. लाखो रुपये पगार घेणारे पशुवैद्यकीय अधिकारी मोफत सेवा देत नसल्याचं उघड. पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय तसंच महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत असणारे अधिकारी तुकाराम मुंढे, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास सचिव यांच्या विभागात सध्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचं उघडकीस येत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सतत महाराष्ट्रातील सामान्य जनतेच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम सध्या सुरू आहे. अहमदपूर तालुक्यातील असलेल्या शिरूर, ताजबंद, आजनी खुर्द, आजनीवाडी, सलगर, मेथी, चोबळी, तेलगाव, माकणी या गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जागृत महाराष्ट्र न्यूजच्या टीमनं ही भेट घेतली आहे.
मधुरकाबाई तातेराव वाघमारे.
हा, तुमच्या शेळीचा.
शेळीचं शेळी आणलं, मिली शेळी, 10 दिवसाला येली. नेलं दवाखान्यात, काहीच डॉक्टर सांगू लागले काय होईल का हिला, मरल का, तरी काही नाही होत, उभं राहू द्या. गोळ्या लिहून दिल्या, गोळ्याचं पाकिट आणलं, ती चारलं, काहीच फरक पडला नाही, शेळी मरून गेली. त्यांनी काही मनावर घेतलं नाही. आणि म्हैसचं आता 4 वर्षाची आहे, तिला घेऊन गावात चालल्या म्हणून गेले की काय म्हणते तर हिची नळीच बारकी आहे, राहतच नाही, गोळ्या दे, पावडर दे, 200-250चं मेडिकल आणायला लावलं आम्हाला. दिलो आम्ही आणून. आणि 4-6 महिने सांभाळा, पुन्हा जाईल की काय गडबड आहे म्हणते तर.
सगळं मेडिकल बाहेरच देतात?
हा, बाहेरला देते तर.
त्यांच्या दवाखान्यातलं देत नाही?
काहीच नाही दवाखान्यात त्याच्या.
दवाखान्यात कुठलंच
दवाखाना रिकामा आहे, माणसं रिकामी आहेत, तिथं काही मिळणार आमच्या जनावरा बाबतीत.
बरं, आपल्या काही शासनाच्या योजना आहेत का? शिळीगट, दुधाळगट, कडबा कटर, या योजनेची माहिती तुम्हाला काही देतात का?
काहीच नाही.
कुठल्याच योजनेची माहिती देणं आणि तिथं जरी आम्ही गेलो माहिती विचारण्यासाठी.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
राम राम.
बरं, आपणाला तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याचं नाव माहिती आहे का?
नाही.
तालुक्यामधील डॉक्टर व कर्मचारी किती आहेत माहिती आहे का?
नाही नाही.
बरं, शासनानं आपल्याला लंपी आजारावर काही मोफत योजना केल्या, त्या योजनेचा तुम्हाला लाभ भेटला का?
नाही नाही नाही. आमच्या जनावराला, बैलाला लंपी झाला होता, परंतु आम्हाला शासनाचा रुपयाचा फायदा भेटायला नाही. उलटा आम्ही बाहेर डॉक्टर बोलून त्याचा इलाज केला.
प्रायव्हेटमध्ये?
प्रायव्हेटमध्ये.
तुम्हाला काय माहिती आहे का डॉक्टर? नाही. तर काही डॉक्टरनं गावामध्ये येऊन शासकीय योजनेचं काही माहिती दिली का?
फक्त खोरीचे इंजेक्शन दिले, दुसरं बाकीचं कुठलेच नाही.
फुकटमध्ये दिले का?
फुकटमध्ये दिले, 5 रुपये घेऊन, 10 रुपये घेऊन तेवढं खोरीचे इंजेक्शन दिले बस.
मग दुधाळ गट, म्हशी, शेळ्याचं काही काही कुठल्याही शासनाचा लाभ नाही.
काही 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 नाही.
तुमची म्हैस जर आजारी पडली, तुम्ही काय करता?
काय पैसे देऊन बोलवता, सरकारी दवाखान्यातले येते त्याच्या हाताखाली,
कोण सरकारी दवाखान्यातले डॉक्टर येतात का त्यांच्या हाताखाली येतात?
त्यांच्या हाताखाली येतात.
गेल्या 1-2 वर्षामध्ये नवीन दवाखान्याचं मंजुरी तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
मग शासन म्हणतंय लंपी आजारावर आम्ही मोफत योजना दिली आहे, तुमच्यापर्यंत पोहोचली का?
नाही.
तुम्हाला कुण्या योजनेचा लाभ मिळालेला आहे का?
नाही.
डॉक्टर वेळेवर येतात का?
नाही.
काही योजनेची डॉक्टरने तुम्हाला येऊन माहिती सांगितलीत का?
नाही, नाही.
कडबा कुठे तुम्हाला भेटले का?
नाही, अर्ज करून बी मिळाले नाही.
किती वेळेस केलात आज?
2-3 वेळेस केला.
काय म्हणले अधिकाऱ्याने?
पाठवू, मंजूर करतो म्हणजे.
बरं, काही योजनेचा लाभ भेटलाय का तुम्हाला?
नाही, नाही.
गावामध्ये डॉक्टरने येऊन दुधाळ गट, शिळी गट याची काय माहिती सांगितली आहे का?
नाही.
आपल्या तालुक्यातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचं तुम्हाला नाव माहिती आहे का?
नाही माहिती.
राष्ट्रीय पशुधन योजनेतून कडबा कटर ही योजना आपल्याला लागू आहे. त्या कडबा कटर योजनेची माहिती कुणी अधिकाऱ्यांना आपल्या घरी येऊन दिली आहे का गावामध्ये?
गावामध्येच अधिकारी यायला नाहीत कोणी.
ह्या योजनेचा तुम्हाला लाभ भेटलाय का?
नाही.
तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्याला किंवा गावातील कुण्या माणसाला
कोणालाच नाही. तुम्ही म्हणल्यालाच हे आता समजले आम्हाला.
योजनेची काहीच माहिती नाही.
टीमनं ही भेट घेतली आहे आणि शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या पशुसंवर्धनाअंतर्गत विविध योजना राबवण्यात येतात. यामध्ये कामधेनू, दत्तकग्राम योजना, कडबा कट्टर आणि जनावरांसाठी शासनाकडून केली जाणारी मदत, लंपी आजारात दगावलेल्या शेतकऱ्यांच्या जनावरांना आर्थिक मदत किती आणि कशा प्रकारे करण्यात आली, हे खरोखरच ह्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात की नाही याविषयी ग्राउंड रिपोर्ट घेण्यात आला. या रिपोर्टमध्ये शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं की पशुवैद्यकीय अधिकारी बांधावर येत नाहीत, तर काही गावांमध्ये पशुवैद्यकीय दवाखानेच नाहीत, तर काही ठिकाणी खाजगी डॉक्टरांकडून जनावरांवर उपचार केला जातो. शासनाकडून पुरवल्या जाणाऱ्या योजना या मोफत दिल्या जात नाहीत. जनावरांवर उपचार करण्यासाठी शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागत आहेत, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिल्या. जागृत महाराष्ट्रतर्फे शेतकऱ्यांना यावेळेस आव्हान करण्यात आलेलं आहे की आपल्याला पशुवैद्यकीय विभागाचा लाभ झाला नसेल तर कृपया आम्हाला संपर्क साधा. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज. नागनाथ ससाणेसह दिलीप मोरे, अहमदपूर, लातूर.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.